इस्माईल, खात्यात का उमराचा पाला शेळ्या? ठीक आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याच जणांचा असा विषय होता की बऱ्याच जणांना असं वाटतं की शेळी पालनामध्ये एक दिवस उमरीचा पाला टाकून काय फायदा होणार आहे. हे बघा, आपल्याला फिरस्ती शेळी बंदिस्त करायची आहे. एक एक दिवस महत्त्वाचा असतो शेळी पालनामध्ये, एक एक दिवस, एक एक वैरण महत्त्वाची असते. आणि जो शेळी पालक एकेका वैरणीवर एकेका दिवसावर नियोजन करत असतो तो शेळीपालक म्हणजे तोच कुठेतरी आपलं भविष्य घडू शकतो किंवा तो शेळीपालनामध्ये पुढे जाऊ शकतो. मला हे सांगायचं आहे व्हिडिओमधून. कारण बघा, फक्त व्हिडिओला टॉपिक भेटावा, फक्त व्हिडिओ पुरता आपण शेळ्यांना वैरण टाकत नाही. बघा, आता कमीत कमी दहा ते पंधरा वेळेस मी इथला पाला नेऊन टाकलेला आपण आपल्या शेळ्यांना, कारण तुम्ही व्हिडिओमध्ये पण बऱ्याचदा बघितलेला असेल. आणि मागचा व्हिडिओ जेव्हापासून केला आहे तेव्हापासून दहा ते बारा शंभर टक्के पाला टाकलेलाच आहे. आणि जर बघितलेला जर नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि तो व्हिडिओ पण बघा, कारण की बघा त्याचे फायदे वगैरे त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत आणि ते फायदे तर आहेतच. कारण बघा, एवढं वृक्ष आपण खूप हिरवा गार पाला बघा झाडावरती दिसत असेल तुम्हाला, एकदम हिरवा गार पाला एकदम मस्त. अजून इथून पुढे सुद्धा एक पंधरा वीस दिवस मस्त शेळ्या खाऊ द्या, काय होत नसते. आती पण का कुठं टाकतं पण एखादी वैरण चालते आहे तोवर टाकून घ्यायचं. कारण कसं आता बघा, एवढा पाला दोन दिवस जाते आणि व्यवस्थित ते आता गेल्या गेल्या एक वैरण सकाळची किंवा उद्या दुपारची वैरण. आणि आता आपलं शेळीपालन चालू कशावर आहे, फोर जी बुलेट नेपियर ते पण चार पाच दिवसात संपणार आहे. फोर जी बुलेट नेपियर पण संपणार आहे. फक्त आपली शेळीपालन तुरीच्या गोळीवर आणि ज्वारीच्या गोळीवर एवढ्या दोन चाऱ्यावरती आपलं शेळीपालन चालू आहे. एकतर शेळ्या आता अगदी दहा पंधरा दिवसात वेणार आहेत आणि ह्या ह्याच्या वेळेस असं आपण शेळीपालन करतोय. कारण बऱ्या बऱ्याच जणांचा विषय येतोय की चारा वगैरे काही नसतंय. मी अजून सुद्धा सांगतो, नियोजन आपल्या Rebel star farm जे नियोजन आहे ते नियोजन जर तुम्ही केलं शेळीपालन काहीच अवघड नाही. कारण की मी व्हिडिओमध्ये सांगतो की शेळीपालन खूप सोपं आहे, सोपं आहे. खरं शेळीपालन सोपं आहे मित्रांनो. हे बघा, विषय येत असतो नियोजनाचा. आता शेळीपालन एक एक दिवसाचा, एका दिवसातल्या तीन टाईम वैरणीमधल्या एक एक टाईम वैरणीचा सुद्धा विचार करावा लागतो शेळीपालनामध्ये. कुठेतरी म्हणजे आजची गोष्ट उद्यावर ढकलणं असं अजिबात चालत नाही शेळीपालनामध्ये. कष्ट करण्याची जर तयारी असेल तर शेळीपालनात उतरा. आणि जर फक्त डोक्यात कॅल्क्युलेशन, एक शेळी तीन पेले तीस हजार, जर असं जर नियोजन असेल तर शेळीपालनामध्ये उतरू नका. कारण की कसं आहे, ते उगाच शेळीपालनाचं नाव बदनाम होत असते, मग शेळीपालन परवडतच नाही, आपल्याला होतच नाही, आपल्यासारख्याचं कामच नाही, असं नाही. शंभर टक्के शेळीपालन परवडतंय, शंभर शेळीपालन सोपंच आहे. फक्त व्यवस्थित तुमचं चारा नियोजन, रोगराई, सग सर्व गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं पावसाळा. पावसाळ्यातले चार महिने ज्या शेळीपालकाला संगोपन करता आलं तो शेळीपालक म्हणजे सच्चा शेळीपालक असं समजा. आता मी असं म्हणणार नाही की पावसाळ्यामध्ये माझी पिलांची मरतूक होणार नाही, माझी शेळी वगैरे मरणार नाही. आता परवाची एक शेळी गेली आपली, पण होते का हे बघा, ज्यावेळी शेळी वेली म्हणजे आपली मरून गेली शेळी पोट फुगून, त्याच्यानंतर चार दिवसाच्या नंतरच आपण गेट शेड वगैरे मारलेला आहे, जाळी कंपाऊंड वगैरे घेतलेला आहे. हे बघा, शेळी पालनामध्ये चढ उतार येतच असतात, हार मारून चालत नसते शेळी पालनामध्ये. मला हेच सांगायचे व्हिडिओमधून. आता बघा, आता मित्र मी वगैरे पाला वगैरे टाकलेला आहे एकदम मस्तपैकी. आता हे बाहेर नेऊन टाकणार शेळी पालनामध्ये, मस्त शेळ्या खातात, बसतात, रवंत करतात.
कारण बघा शेळीपालनामध्ये आलेला दिवस ढकलणं, आलेल्या दिवसाचं व्यवस्थित नियोजन करणं, कारण की प्रत्येक आता पावसाळा ज्यावेळेस आता आपलं जून महिना स्टार्ट होईल त्यावेळेस काय काय नियोजन करू शकतो. आपला मेडिकल बॉक्स आता नवीन आपण मेडिकल भरणार आहोत दोन तीन हजारचा, आता त्यावेळेस मेडिकलमध्ये आपण काय काय आणणार आहोत, कोणत्या कोणत्या गोष्टी, प्रत्येक हिमॅक्स मलम कशासाठी वापरलं जातं, काय असतं ते मावा वगैरे कशामुळे होते, काय होते, सर्व गोष्टी सविस्तर आपल्याला जाणून घ्यायची आहेत. आणि त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.